सालाबादप्रमाणे यंदाही श्री कालभैरवनाथ जनसेवा मंडळाच्या सदस्यांकडून मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त भव्य दहा हजार भाविकांसाठी महाप्रसाद भंडारा व तसेच रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आले होते. यावेळी सिन्नर शहर व परिसरातील सर्व नागरिकांनी भव्य अशा महाप्रसाद भंडाऱ्यात सहभागी होत रक्तदान देखील केले. या प्रसंगी श्री कालभैरवनाथ महाराज यांच्या गाभाऱ्यात भव्य सुंदर अशी सजावट करण्यात आली होती. दरवर्षी श्री संत निवृत्तीनाथ महाराज यांची वारी गणेशपेठ मार्गे पुढे जात असते. या वारकऱ्यांची देखील सेवा आपल्याकडून मिळावी या उद्देशाने गेल्या अनेक वर्षांपासून कालभैरवनाथ जनसेवा मंडळ हे भव्य व वारकऱ्यांना पुरेल इतक्या खिचडीचे देखील वाटप करण्यात येते. कालभैरवनाथ महाराज यांचा वर्धापन दिनानिमित्त होणारा महाप्रसाद भंडारा यांचा स्वयंपाक पूर्ण रात्रभर हा सुरू असतो. विशेष म्हणजे पाच ते सात तास भव्य महाप्रसाद हा भंडारा चालतो. या उपक्रमामुळे तालुक्यातील विशेषतः काल भैरवनाथ जनसेवा मंडळ यांच्या क्षमतेचे व हिमतीचे कौतुक होत आहे. S C N न्यूजसाठी समाधान आव्हाड.
श्री काल भैरवनाथ जनसेवा मंडळ सिन्नर गेले तेवीस वर्षापासून अ, भाविकांना अ, अन्नदानाचं हे काम करतायत. त्याचबरोबर जे निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर येथून या निघणारी दिंडी दरवर्षी त्यांना खिचडी वाटप श्री काल भैरवनाथ जनसेवा मंडळाचे सगळे सेवक करतात. हे त्या आमचं अन्नदानाचं तेविसावं वर्ष आहे. सन एको एकोणीस जून दोन हजार तीन पासून हा जीर्णोद्धार केल्यापासून हा अन्नदानाचा कार्यक्रम सलग तेवीस वर्ष चालू आहे. रक्त त्याच्याबरोबर दरवर्षी अन्नदानाबरोबरच आम्ही रक्तदानाचाही कार्यक्रम घेत असतो. रक्तदानही दरवर्षी मोठ्या संख्येने इथं भाविक करत असतात. हा महाप्रसाद जवळजवळ आठ ते दहा हजार लोक दरवर्षी घेत असतात आणि सर्व या कार्यक्रमाला अनेक दानशूर देणगीदार सरळ हाताने मदत करतात. काल भैरवनाथ जनसेवा मंडळ त्यांचे सदैव ऋणी आहे आणि त्यांचे आभार व्यक्त करतो.